नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडतात आणि त्याचे पडसाद आपल्या मनावर उमटत असतात, नाही का? हल्ली सायबर गुन्हे हे खूप वाढलेले आहेत आणि परवाच दोन चार दिवसापूर्वी मी एक व्हॉट्सअपवर घटना वाचली बरं का, ती तुमच्याशी शेअर करावी म्हणून आजचा व्हिडिओ बनवत आहे. दोन तीन दिवसापूर्वी मी वाचलं, एक मोठा अधिकारी बरं का, I T कंपनीमध्ये अधिकारी, त्याला एक फोन आला की तुमची लॉटरी लागली आहे आणि तुम्हाला एक मोबाईलचं कार्ड आम्ही पाठवतो, तुमच्या नंबरवर ते कार्ड लागलं आहे तुम्हाला, तर ते कार्ड पाठवतो मी तुम्हाला. आता हे असे फोन काही खरे खो नसतात, पण त्याला वाटलं जाऊ दे ते कार्ड आहे काय, म्हणून त्यांनी ठीक आहे ठीक आहे म्हटलं पाठवा, म्हणून त्यांनी ते कार्ड त्याच्या नंबरवर त्याच्या पत्त्यावर आलं बरं का ते कार्ड, त्यांनी ते कार्ड ठेवून घेतलं, ते मोबाईलचं कार्ड होतं ते. तर दोन तीन दिवसांनी आणखी एक फोन आला, तुम्हाला मोबाईलचं कार्ड मिळालं का? तो म्हणाला हो हो मिळालं मिळालं. मग सर त्याच कार्डाचा एक मोबाईल आम्ही तुम्हाला पाठवत आहोत, कारण ज्याला ते कार्ड मिळालं आहे त्यालाच ते बक्षीस लागलेलं आहे, त्यालाच मोबाईल पाठवायचा आहे, तर तुमच्या नावावर मी मोबाईल पाठवत आहे, ते कार्ड त्यात घाला तुम्ही. Okay okay. तर त्यांनी त्याच्या पत्त्यावर तो मोबाईल आला, छान एकदम भारीचा मोबाईल बरं का. मोबाईल बघून तो खुश झाला. त्या मोबाईलमध्ये त्याने ते कार्ड घातलं आणि दोन तीन दिवसांनी आता नवीन मोबाईल आल्यावर आपण काय करतो, कार्ड घेतो, ते जुन्या मोबाईलचं काढतो, तर ते नवीन कार्ड घातलं त्यांनी आणि पूर्ण डेटा होता तो सगळा त्या मोबाईलमध्ये, सगळी माहिती त्याची पूर्ण त्या कार्डात भरली आणि ते कार्ड मोबाईलमध्ये टाकलं आणि मग त्याचा मोबाईल सुरू झाला. दोन तीन दिवस तो मोबाईल वापरत होता आणि तिसरे की चौथ्या दिवशी अचानक त्याचं पूर्ण बँक बॅलन्स खाली झालेलं दिसलं, कारण त्यांनी सगळे ते बँकेचे नंबर, कोड नंबर वगैरे सगळंच त्यात टाकलेलं होतं आणि पूर्ण त्याच्या खात्यावरची पूर्ण रक्कम गायब झाली होती. म्हणजे सायबर गुन्हेगारांनी सगळी रक्कम त्याची हडप केली होती. म्हणजे बघा मैत्रिणींनो, किती साधी गोष्ट, आपण मोहात पडतो आणि त्या मोहाच्या पायी पूर्ण त्याचं ते सगळं त्याचं ते पैसे सगळे गेले. त्यांनी जर ते कार्ड घेतलं नसतं किंवा त्या मोबाईलच्या मोहात जर पडला नसता, तेवढं आलं नसतं. तर त्यांनी चौकशी केली की माझ्या मोबाईलमधनं लगेच एवढं गेलं कसं? तेव्हा त्याला कळलं की हे सायबर गुन्हेगार आहेत. हे काय करतात, ते मोबाईल दिला नाही नवीन त्यांनी, त्या मोबाईलमध्ये त्यांनी असं एक ॲप घातलेलं होतं की त्या ॲपद्वारे त्या मोबाईलमधला सगळं ते माहिती सगळी त्या ॲपमध्ये जमा व्हावी आणि तिकडे त्या दुसऱ्यांना मिळावी अशी त्यात सोय होती. त्यामुळे त्याच्या मोबाईलमधली सगळी माहिती त्या ॲपमध्ये झाली, गोळा झाली आणि ती त्या सायबर गुन्हेगाराला मिळाली. त्यामुळे त्याचं काम अतिशय सोपं झालं. मैत्रिणींनो, अशी ही फसवी दुनिया झालेली आहे. आपण अलर्ट राहायला पाहिजे, पण अशी एखादी नवीन घटना ऐकली की मन आपलं खरोखर सुन्न होतं आणि आपण काळजीपूर्वक राहायला पाहिजे. एवढ्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मैत्रिणींनो, व्हॉट्सअपवरच्या घटना काही खऱ्या असतात, काही खोट्या असतात, पण त्यातील तथ्य जाणून घेऊन आपण काळजीपूर्वक राहावं एवढीच माझी मनापासून इच्छा आहे. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. भेटूया मैत्रिणींनो परत. आज हळदीकुंकाची वेळ झाली आहे, निघायचं आहे हळदीकुंकाला, मैत्रिणी थांबलेल्या आहेत. भेटूया परत. सध्या आता हळदीकुंकाचा मोसम आहे, त्यामुळे रोज कुठे ना कुठे हळदीकुंकू सुरू आहे. भेटूया परत मग. धन्यवाद तुमचे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा.